परभणी जिल्हा आस्थापनावरील सेवानिवृत्त पोलीस बांधवांच्या मागण्यांसाठी GR आदेश असतानाही राज्यातील इतर सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग, सर्व प्रकारची पदोन्नती, आर्थिक लाभ मिळालेला नाही. पोलीस कर्मचाऱ्यांना कुणीही वाली नसल्याने पदोन्नतीचा आर्थिक लाभ मिळालेला नाही. IPS अधिकाऱ्यांकडे चुकीची माहिती देऊन पोलीस कर्मचाऱ्यांचे नुकसान होत आहे, ते मिळावे यासाठी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले.
मी मोहन बाबुराव तोडकर, स्वराज्य सेवानिवृत्त पोलीस संघटना मुंबई, मुंबईचे अध्यक्ष आणि महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने आज परभणीचे जे संघटनेचे जळबा गायकवाड, त्यांचे सहकारी अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी जे त्यांच्या 24 वर्षे देय लाभ 10, 20, 30 या संदर्भात जे उपोषणचा प्रोग्राम घेतलेला आहे, त्या प्रोग्रामला आम्ही सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी आणि सेवानिवृत्त पोलीस बांधव त्यांना पाठिंबा देण्यासाठी परभणी SP कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. आज आम्ही परभणी SP साहेबांना विनम्रपणे विनंती करीत आहोत, आज जी आमच्यावर वेळ आलेली आहे ती फक्त मंत्रालयीन कर्मचारी म्हणजेच बाबू लोक हे जे वरिष्ठ अधिकारी, IPS अधिकाऱ्यांना जे खोटे माहिती देतात, जे चुकीचे GRची माहिती देतात, त्यालाच वरिष्ठ अधिकारी, IPS अधिकारी सत्य मानतात. परंतु आमचा पोलीस कर्मचारी बेंबीच्या देठापासून GRचा आधार घेऊन सांगत असतो, त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. हे आमची मोठी खंत आहे आणि त्याच्यावर आम्ही नाराजी व्यक्त करीत आहोत. या बाबतीत माननीय SP साहेबांनी, ते आमच्या परभणी जिल्ह्याचे किंवा महाराष्ट्राचे कुटुंबाचे प्रमुख आहेत, त्यांनी जातीने या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि जे आमच्या काही समस्या असतील त्या तातडीने सोडवाव्यात. आम्हाला पुढचा मार्ग स्वीकारायला लावू नये ही विनंती आहे. जय हिंद.
आमच्या जिल्ह्याच्या पूर्ण सेवानिवृत्त कर्मचारी आमचे जेवढे आहेत त्यांच्या पाठिंबा म्हणून एक आम्ही लेटर पॅडवर असे निवेदन घेऊन आलेलो आहोत. सध्या 5 लोक आम्ही सध्या हजर झालेलो आहोत. तरी आमच्या महाराष्ट्रातनं सर्व GR प्रमाणे मागण्या आहेत, कुठल्याही अनिकृत मागण्या नाहीत. आमच्या GR आणि न्यायालय यातनं सुद्धा आम्हाला न्याय मिळालेला आहे. परंतु आमच्या बाबूजी लोक आणि मंत्रालय कर्मचारी जे असतात क्लर्क म्हणून, त्या लोकांनी साहेबाचे अर्थाचा अनर्थ काढून आम्हाला आमच्या सर्व कर्मचाऱ्यावर अन्याय केलेला आहे. चालू कर्मचारी व रिटायर कर्मचारी तर फार झालेला आहे, कारण का तो रिटायर झालेला आहे. तो रिटायर झाल्यानंतर जे काही तुमचे चुटपुंज काही तुमची मागण्या आहेत किंवा आमचे काही 24, 12, आणि 10, 20, 30 अशा दोन्हीही आयोगामध्ये आमच्यावर अन्याय झालेला आहे. तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही कायद्याचं रक्षण करून आम्ही आज रोजी या रोजी 10-15 वर्ष सर्वे झालेले आहे, तरीसुद्धा अन्याय सहन करीत आहोत. हीच जर दुसरे पब्लिकचं ज्या टायमाला पब्लिकमध्ये आपल्याला जर काय दुसरी संघटना असती, इथं जाळपोळ झाली असत्या, अमुक काही गोष्टी अनात्र घडलं असतं, आत्मदहन केलं असतं, पण कायद्याचे जाणकार लोक आहेत, मुरब्बी लोक आहेत, सगळे अधिकारी कर्मचारी आहेत, परंतु आम्ही कुठलाही पाऊल उचलणार आणि इथून बी उचलणार नाहीत. आम्हाला आमच्या GR प्रमाणे आमचे कारवाई पाहिजे.